कुंभेज खैराव येथील पूरग्रस्तांना फॅबटेक फाउंडेशनची मदत, नागरिकांनी मानले भाऊसाहेब रुपनर यांचे आभार. माढा तालुक्यातील अनेक गावांना सीना नदीच्या पुराचा फटका बसला. हा फटका इतका जबरदस्त होता की शेतातील पिकांचं नुकसान तर सोडाच, या नागरिकांची घरदारी उद्ध्वस्त झाल्याचं पाहायला मिळतं. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातून मदतीचा ओघ या भागात सुरू झाला. येथील नागरिकांना या परिस्थितीतून सावरण्यासाठी 1 ते 1.5 वर्षांचा कालावधी जाणार आहे. या परिस्थितीत या नागरिकांना मदतीची मोठी गरज निर्माण झाली आहे. सहकार क्षेत्रातील अग्रगण्य समजले जाणारे फॅबटेक फाउंडेशनचे संस्थापक भाऊसाहेब रुपनर हे कायमच सामाजिक मदतीसाठी तत्पर असतात. त्यांनी या पूरग्रस्तांसाठी सतरंजी, ब्लँकेट यासह येथील डासांचा प्रादुर्भाव या पूरग्रस्तांसाठी होऊ नये यासाठी गुड नाईट कॉईल पाकिटं अशी मदत येथील पूरग्रस्तांना पाठवून दिली. सांगोला येथून ही मदत घेऊन कर्मचारी माझ्याकडे रवाना झाले. येथील कुंभेज आणि खैराव या गावातील नागरिकांना ही मदत पोहोच केली. या मदतीचं पूरग्रस्तांनी स्वागत केलं. भाऊसाहेब रुपनर यांचे आभार मानले.
आज आपल्या गावामध्ये सीना नदीला खूप मोठ्या प्रमाणात पूर आल्यामुळे, कारण आज ना भूतो ना ना भविष्य असा एक आसमानी संकट आपल्या सीनाकाठच्या सर्व लोकांवरती आणि भागावरती आलेलं होतं आणि त्या भागामध्ये आपलं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आपल्या गावातील बहुसंख्य घरं पाण्यामध्ये वाहून गेलीत आणि आमच्या नदीच्या साईडच्या जमिनी पण पूर्ण वाहून गेले त्या. त्यामुळं आज आपल्या महाराष्ट्रामध्ये काहीतरी माणुसकीचा धर्म आहे म्हणून आज ह्या ठिकाणी आपल्याला बाहेरून मदत यायला लागली त्याबद्दल आणि आज आपल्याला फॅबटेक इंडस्ट्रीज मल्टीस्टेट या संस्थेकडून आपल्या गावामध्ये सतरंजी आणि ब्लँकेटच्या रूपात प्राध्यापक रुपनर आणि संस्थापक गुरुवर्य रुपनर साहेब यांच्या माध्यमातून आज आपल्या गावामध्ये ब्लँकेट आणि सतरंजीचं वाटप करण्यात आलेले आहे. त्यामुळं संस्थापक असतील, गुरुवर्य असतील, त्यांचा आम्ही खूप खूप आभारी आहात. आम्हाला फुल नाही फुलाची पाकळी या मदतीनं त्यांनी माणुसकीचा धर्म बघून आम्हाला जी मदत केली ती मदत आम्ही स्वीकारली आणि त्या मदतीचा आम्ही योग्य गावामध्ये ज्या घरांना महापूर आला आहे आणि जी लोक वंचित आहेत ह्या लोकांना पर्यंत पोहोचवायचं काम आम्ही आपलं स्वयंसेवक म्हणून करणार आहोत आणि त्यांचं आम्ही कुंभेज ग्रामस्थाकडून धन्यवाद मानून आभार व्यक्त करतो.
सांगोला उद्योगपती सन्माननीय भाऊसाहेब रुपनवर साहेब यांनी मौजे खैराव येथील पूरग्रस्तासाठी जी मदत पाठवलेली आहे त्याच्याबद्दल आम्ही ग्रामपंचायत खैराव आणि पूरग्रस्त ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो.